Hello, good morning. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आहे सोमवार आणि श्रावण सुरू झालेला आहे. तर श्रावणाची सुरुवातच होत आहे सोमवारपासून. तर खूप छान असा दिवस आहे, प्रसन्न दिवस आहे. आणि ना स्कूलमध्ये गेलेला आहे, नक्षी पप्पा पण निघालेले आहेत त्यांच्या कामासाठी आणि आता मी पण निघत आहे. तर वाजले आहेत 10. तर मी थोडी लेट झाली कारण थोडा सोमवार आहे, उपवास सुरू झालेला, थोडीशी साफसफाई करायची होती किचनमध्ये, तर ती करून घेतलेली आहे. आणि आज आहे सगळ्यांचा उपवास. उपवासाला काही बनवलेलं नाही कारण नक्षाप्पांना काय आवडत नाही. घरी जो आपण साबुदाणा खिचडी किंवा हे बनवतो हे त्यांना जास्त नाही पटत इतकं. आम्ही असतो तर आम्ही खातो, पण मग आता आम्ही सगळेच बाहेर जाणार आहोत, त्यामुळे काही बनवलेलं नाही. तर निघूयात आपण बाहेर आणि काहीतरी त्यांना म्हणजे असं काहीतरी ज्यूस, लस्सी असं काहीतरी जमतं, मग ते काहीतरी बाहेर खाऊन घेतील आणि संध्याकाळी आपण लवकर जाऊ आपला पूर्ण दिवसाचा स्वयंपाक बनवायला. तर चला आता निघूया आपण हॉटेलवर. तर आलेलो आहोत आपण कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशी झाडं दिसत आहेत. तर इथे आता झाडांचं काम झालेलं आहे, पण थोडे पेवर ब्लॉक लावायचे आहेत, म्हणजे छान दिसेल बाहेर. तर करूया थोड्या दिवसांनी आपण हे. आणि इथे आपलं थोडंसं काम चालू आहे. आज काउंटर मी सांभाळत आहे, म्हणजे आज म्हणजे थोडा वेळ आदेशला मी थोडा काही कामासाठी बाहेर पाठवलेला आहे, तर मग तोपर्यंत काउंटर मी सांभाळत आहे. तर करूया आपली कामं पटापट आणि निघूया घरी, कारण सोमवारचा पूर्ण दिवसाचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर घरी आल्यानंतर सगळा स्वयंपाक रेडी आहे आणि शेवटी काहीतरी गोड बनवायचं आहे. तर मी ते बनवत आहे शिरा. तर रव्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा, त्यामध्ये टाकलेला आहे मी गावठी तूप. चांगल्या प्रकारे भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते, अगदी चिमूट भरून मीठ. माहिती नाही पण लहानपणापासून आईने हे शिकवलंय, गोड बनवताना चिमूट भरून मीठ टाकायचं. आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकलेले आहेत मी ड्राय फ्रुट्स आणि सगळ्यात शेवटी टाकायचं आहे गरम पाणी. इथे दूध अवेलेबल नव्हतं माझ्याकडे, तर दूधही टाकू शकता, दूधही टाकू शकता म्हणजे टाकायचं असतं, पण मी आता पाण्यामध्ये बनवत आहे. रवा शिजल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे साखर आणि वेलची पूड. That's it, आपला शिरा रेडी आहे. आणि सगळ्यात शेवटी थोडासा एक चम्मचभर गावठी तूप परत टाकायचा, तर रवा चांगला असा सुटतो आणि छान लागतो तो. तर इथे आपण ऍड करत आहोत गावठी तूप. आणि इथे तुम्ही बघू शकता, दूध नसतानाही शिरा किती छान झालेला आहे. अगदी प्रसादाच्या शिऱ्यासारखा हा झालेला होता. तर इथे आपली पूर्ण दिवसाची पंगत रेडी आहे. जर आम्ही जेवत आहोत केळीच्या पानावर आणि बनवलेला आहे डाळ राईस, म्हणजे आपला वरण भात. त्यानंतर इथे आहे वाटाण्याची भाजी. आता श्रावण म्हणजे वरण भात आणि वाटाण्याची भाजी सगळ्यात जास्तीत जास्त बनणार आहे, कारण आमच्या इथे ती सगळ्यांची फेवरेटच आहे आणि हेच बनतं आमच्याकडे. गणपतींना सुद्धा हेच बनतं. त्यानंतर आहे आपलं घरचं आंबट गोड लोणचं आणि तळलेली मिरची. त्यानंतर अळूवड्या ह्या आईच्या घरून आलेल्या होत्या. त्यानंतर नक्षप्पा येताना त्यांना असं वाटलं की पूर्ण दिवसाचा उपवास आहे, तर काहीतरी गोड न्यावं, म्हणून त्यांनी आणलेली होती जिलेबी आणि मी घरी बनवलेला होता शिरा. तर आज दोन दोन स्वीट झालेले आहेत. आणि त्यानंतर आहे पापड. तर असा होता आपला आजचं जेवण. तर या सगळे जेवायला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.